बोला दादा, आपण या ठिकाणी बसलात, काय काय मागणी आहे?
नमस्कार, मी नागनाथ नारायण पंचलिंगे, राहणार इंजेगाव येथील सरपंच प्रतिनिधी. माझी मागणी व आम्ही बसल्या चार दिवसापासून मागील आमच्या गावामध्ये स्मशानभूमी नसल्यामुळे स्मशानभूमी नस मिळावी तात्काळ, कारण जिथे भरपूर पैसा आहे तिथे कास्ट वाईज स्मशानभूम्या मिळत आहेत, परंतु आमच्या इंजेगावचं असं दुर्दैव आहे की तिथं कुठलीही स्मशानभूमी नाही, दहनभूमी नाही, दफनभूमी नाही. असं वाऱ्यावर इंजेगाव महाराष्ट्रामध्ये सोडल्या गेलेलं आहे. आणि आम्ही त्या मागणीसाठी नांदेड तहसील, नांदेड जिल्हाधिकारी, नांदेड पंचायत समिती येथे चार सहा व मागील चार पाच वर्षापासून वारंवार पत्र देऊन देखील यांनी पत्राची कुठेही अंमलबजावणी होत नाही. आणि पत्र दिल्याच्या नंतर ते पत्र संबंधित डेस्कवर जाण्यासाठी किमान पंधरा दिवसाचा वेळ लागतो, एवढी शोकांतिका आहे. आणि दिरंगाई कायदा जो आहे, सी ओ, तहसीलदार, कलेक्टर, गट विकास अधिकारी यांच्या पायाखाली दाबल्या जाते, अशी शोकांतिका. आणि काल तहसीलदार यांच्याकडे गेलो असता त्यांनी म्हणतात आम्ही ठराव पत्र ग्रामपंचायतच्या लेटर पॅडवर दिले असता ते म्हणतात यामध्ये नाहरकत प्रमाणपत्र नसल्यामुळं तुमचा फॉर्म अपूर्ण आहे. आणि आम्ही त्यांना म्हणलो की बाबा अपूर्ण आहे तर तुम्ही पत्राद्वारे कळवणं तुमचं कर्तव्य आहे. तर त्यांनी म्हणतात की आम्ही तुम्हाला इथे प्रशिक्षण देण्यासाठी बसलेलो नाही आहेत, ते माझं कर्तव्य नाही आणि तुम्ही असंच वाकड्यामध्ये घेता, तुम्हाला काम करून घ्यायचं असेल तर आमचे तळवे चाटले पाहिजे, असं त्यांचं वक्तव्य आहे तहसीलदार नांदेड येथील. आणि महिन्याखाली एका दलित वस्तातील कुटुंब शांताबाई झुंजार यांचं पूर्ण घर उद्ध्वस्त झालं, परंतु त्यांनी आज रोजी देखील त्यांच्या खात्यावर पैसे पडले नाहीत. ती महिला अक्षरशः इंजेगाव येथे भीक मागून खात आहे. एवढी महाराष्ट्राची दुर्दैवी घटना झालेली आहे. आणि अशा बंड अधिकाऱ्याविरोधात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व संबंधित प्रशासन यांनी तात्काळ दक्षता घेऊन त्यांच्यावर कारवाई करावी व त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झालेली पाहिजे. महसूल मंत्री सांगतात की रेती मागेल त्याला आहे, हे फक्त शब्दापुरतीच आहे का असं आम्हाला भासत आहे. कारण तहसीलदार म्हणतात की त्याचा खळा आता संपलेला आहे आणि आता तुम्हाला मिळणार नाही, पुन्हा त्याचं नियोजन जेव्हा होईल तेव्हा होईल. आज बळीराजाने घर कशावर बांधावं?
काल सुद्धा लोकप्रतिनिधी गावामध्ये आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता महिलेनं, त्या संदर्भात काय सांगशील?
तुम्हाला सांगतो, आमच्या गावामध्ये पुराचं थैमान एवढं वाढलेलं आहे की त्या रोजी त्याचं शब्दामध्ये वर्णन करता येणार नाही. एका नागरिकाने तर गाय म्हैशी गेल्या म्हणून आता सर्व बळीराजा संतप्त झाला, कारण शेतीमध्ये तर काही पोट भरण्या इतकं साधन राहिलं नाही. कुठं भीक मागावं, कुठं तोंड काळं करावं म्हणून आत्महत्या करू लागला. परंतु मी व माझ्या महिलांनी तातडीने दक्षता घेऊन त्यांना त्या भगवंताने जशी बुद्धी दिली त्या प्रकारे वाचवण्याचा प्रयत्न केला. परंतु हे शासन स्तरावर भरपूर निधी उपलब्ध होत असून त्यासाठी या शासनाचं दुर्लक्ष होत आहे. कारण जे साडेचार वर्षामध्ये होत नाही ते सांगतात की पंधरा दिवसामध्ये सेवा पंधरवाड्यामध्ये हे काय दिवे लावणार आहेत. यांच्याकडे वैयक्तिक शौचालयाचा शासनाने भरपूर निधी उपलब्ध करून दिलेला आहे, परंतु
आता गावात स्मशानभूमी नाही, मग आताचे नागरिक नागरिक जेव्हा मरतो तेव्हा अ, नेत्यांचा फोटो कर,
सर काहीच पर्याय नाही. त्यांना कुणाकडे तरी पाया पडून कोणाच्या धुऱ्यावर कोणाच्या शेतामध्ये आत्मदह ते दह दहन करावं लागत आहे. आणि एवढी शोकांतिका आहे आमच्या गावची. आणि तहसीलदार म्हणतात बी डी ओ यांनी आम्हाला तुमच्या इथे सांगाडा आहे म्हणून कळवलेलं आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
मला सांगा, जिथं जागाच नाही स्मशानभूमीची, सांगाड्याचा प्रश्न कुठं उद्भवतो? आता हे ते आंधळं दळतंय कुत्रपीठ खातंय अशा नांदेड तहसील नांदेड पंचायत समितीची दयनीय अवस्था झाली. मात्र उपविभागीय अधिकारी कमिशनर साहेब हे डोळे बंद करून जसं प्रस्ताव येतोय तसं मुख्यमंत्र्याकडे पाठवत आहेत. ते म्हणतात आहे तर आमची आता स्मशानभूमी कुठं अंतराळात सांगाडा बांधला का? यांनी एवढा ग्रामपंचायत असताना आणि ग्रामस्थांना मोठा प्रश्न उद्भवलेला आहे, त्यांचं तात्काळ निवारण व्हावं जोपर्यंत होत नाही. आणि आम्ही आता जर यांनी तात्काळ दक्षता घेतली नाही तर हेच सरण पेटून घेऊन याची नोंद घ्यावी.
ओके.